अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. साई ओम. आजच्या या भागामध्ये आपण समर्थ सद्गुरू साईबाबांनी केलेली समाधीची लीला हा प्रसंग जाणून घेणार आहोत. श्री साईबाबांचा अंतिम दिन. सदानंद चेंदवणकर, कार्यकारी संपादक, साई लीला. साई लीला या मासिकामध्ये हा श्री साईबाबांचा अंतिम दिन हा प्रसंग आलेला आहे आणि हा प्रसंग आता आपल्या समोर सादर करत आहे. व्हॉट्सॲपवर मला ही पोस्ट आली होती. फार सुंदर प्रसंग आहे. हा प्रसंग वाचत असताना अक्षरशः अंगावर रोमांच येत होते आणि डोळ्यासमोर पूर्ण ती सगळी साईबाबांचा तो अंतिम दिवस, ती सगळी लीला, त्यांनी आधीच नियोजित केलेलं आपलं सगळं शेवटचा दिन कसा असणार आहे हे सगळं डोळ्यासमोर उभं राहत होतं. विजयादशमीचा दिवस होता. हे सगळं वाचत असताना अगदी भरून आलं आणि तेव्हाच ठरवलं की आपल्या देवमाझाच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी हा साईबाबांचा अंतिम दिन आपण सादर करायचा. सदानंद चेंदवणकर, कार्यकारी संपादक, श्री साई लीला आणि श्री साई लीला या मासिकामध्ये आलेला हा प्रसंग आहे. साईबाबांचा अंतिम दिन. आपले अवतार कार्य समाप्त झाल्यानंतर अवतारी पुरुष निज स्वरूपात विलीन होऊन जातात. त्याप्रमाणे बाबांचं अवतार कार्य संपताच त्यांनी पण आपल्या महासमाधीचं प्रस्थान ठेवले. अनायासेन मरण विना दैन्येन जीवनम हे या जगातील मानवाच्या उत्कृष्ट गृहस्थाश्रमाचं लक्षण सांगितलं आहे. बाबांना स्वतःचा व्यक्तिगत संसार नव्हताच, पण त्यांना जनार्दन ज्या जनात दिसत होता त्या जनाच्या संसाराची काळजी ते वाहत होते हो. पण त्या संसारातही त्यांना कधीही दैन्य नव्हतं. दक्षिणामिषानं संपत्ती त्यांच्या पायापुढं चालत येत असे आणि ते तिची रवानगी तितक्याच उत्कटतेनं रंजलेल्या गांजलेल्यांकडे, अनाथ अपंगांकडे करीत असत. तेव्हा त्यांचे देहावसानही अनायासेनच झाले. आपल्या समाधी मंदिराची त्यांनी आपल्या हातानं भक्ताकडून सिद्धता करून घेतली होती. सारे भक्त भोग पुरविल्यानंतर बाबांना या जगात कोणतेच कर्तव्य उरलेलं नव्हतं. म्हणून ही देहस्थिती सोडताना त्यांना कोणत्याच प्रकारचा विषाद वाटला नाही. खरं सद्गुरू माऊली आपली किती परमकृपाळू असते बघा. एका हातामध्ये त्याला भुक्तिमुक्तीदायकम असं म्हणतात, तर सद्गुरू माऊली आपल्याला एका हातामध्ये सगळे भोग देत असते आणि एका हातामध्ये आपल्यावरती ती अखंड कृपा सुद्धा करत असते. मुक्ती मुक्तीच्या रूपामध्ये ती आपल्यावर कृपा करत असते. सगळे भोग आपले लाड पण पुरवते आणि सायुज्य मुक्तीचा अधिकारी सुद्धा आपल्या भक्ताला बनवत असते. श्री साईबाबा शिर्डीत आल्यापासून त्यांच्याजवळ एक मातीची पक्की भाजलेली वीट होती.
ते तिची अत्यंत काळजी घेत असत. ती रोज उशाकडे घेऊन झोपत असत. ते मशिदीत आले तेव्हा के म्हळसापती आणि काशीराम शिंपी तिला स्नान घालीत असत. तिची षोडशोपचारे पूजा करीत. ती वीट जपून धुनीच्या खांबाजवळ ती ठेवली जायची. रात्री तिला कपड्यात गुंडाळून बाबा उशाला घेत. पुढे बाबांचा एक सेवक भक्त महादू कान्हो फासले मशिदीचे काम करू लागला. पण तो पण ती वीट अत्यंत काळजीपूर्वक धुवून श्री धुनीमाईच्या खांब आणि बाबांच्या कपड्याच्या पेटीच्या खाली असलेली सिमेंटची बैठक यामधील लहानशा पटीत ठेवीत असे. रात्री कपड्यात गुंडाळून बाबांच्या उशाकडे ठेवी. बाबांचे त्या विटेवर फार फार प्रेम असे. ते तिला कधीही विसंबत नसत. ती वीट त्यांचा जीव की प्राण होती. एक दिवस ती कोणाच्या तरी हातातून फुटली. तिचे दोन तुकडे झाले. ही गोष्ट बाबांना कळाल्यावर त्यांना अतिशय वाईट वाटले. ते अक्षरशः कळवळले. त्यांनी आपले स्वतःचे थोबाड झोडून घेतले. त्यांच्या नेत्रात अश्रू उभे राहिले. ते रडू लागले. म्हणाले, माझी संगतीण गेली, मी आता राहणार नाही. आणि खरोखरच तसे झाले. वीट दुभंगल्यापासून आठवड्यातच त्यांनी महासमाधी घेतली. बाबांना मानमोडी हा विकार झाला होता. त्यांना ताप येत होता. त्यांनी अन्न वर्ज्य केलं होतं. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांच्या शरीरात शक्ती मुळी राहिलीच नव्हती. त्यांना जेव्हा ताप आला होता तेव्हा काकासाहेब दीक्षित शिर्डीस होते, परंतु बाबांनी त्यांना मुंबईस पाठवून दिले. साधारणपणे सर्व धर्माच्या पद्धतीप्रमाणे एखाद्याचा अंतसमय जवळ आला म्हणजे त्याच्याजवळ प्रार्थना किंवा एखादा धर्मग्रंथ वाचण्याची प्रथा आहे. श्री साईबाबांना आपला अंतकाळ जवळ आल्याची पूर्ण जाणीव झाली होती. म्हणूनच की काय बाबांनी शेवटच्या तीन दिवसातच वझे नावाच्या एक सत्शील भक्त ब्राह्मणाला रामविजय रामायण वाचण्यास सांगितलं. कारण बाबा हे प्रभू रामचंद्रांचे एकनिष्ठ भक्त होते. या रामविजय ग्रंथाचं एकदा वाचन झाल्यावर बाबांनी श्री वझेंकडून पुन्हा पुन्हा तीन चार वेळा रामायणाचं रामविजय ग्रंथाचं पारायण करून घेतलं. शेवटचे तीन चार दिवस त्यांनी आपले उठणे, बसणे, हिंडणे, फिरणे सारे शारीरिक व्यवहार बंद करून टाकले होते. पण अगदी अखेरच्या क्षणापर्यंत बाबा पूर्णपणे शुद्धीवर होते. चांगल्या सावध स्थितीत सर्वांच्या बरोबर ते बोलत होते. आपल्या भक्तांना शोक करू नका, धीर सोडू नका असा उपदेश करत होते. त्यामुळे पुढे लवकरच आपल्यावर वज्राघात होणार आहे याची कुणाला कल्पनाच नव्हती. अहो, जाणीवही नव्हती. मंगळवार तारीख पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा या दिवशी नेहमीप्रमाणे दिवस उगवला. दुपारच्या आरतीनंतर बाबांनी बापूसाहेब बुटी, जोग, नानासाहेब निमोणकर, माधवराव देशपांडे अशा मंडळी ह्या सगळ्या मंडळींना घरोघर जेवावयास पाठवून दिले. ही सारी मंडळी बाबांच्या बरोबर मशिदीत जेवत असत. पण त्या दिवशी त्यांना अशा प्रकारे घरोघर पाठवून बाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी विजयादशमीच्या दिवशी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी महानिर्वाण केले. बाबांची अगदी निकटची मंडळी बाबांच्या जवळ होती. लक्ष्मीबाई शिंदेला त्यांनी नऊ रुपये दक्षिणा काढून दिली. ती संतुष्ट झाली. ती रोज रात्री बाबांना भाकर देत असे. श्यामा उर्फ माधवराव देशपांडे द्वारकामाईत पायरीजवळ बसले होते. त्यास बाबा म्हणाले, श्यामा, मला आता बरे वाटत नाही. बुटीच्या दगडी वाड्यात आता मला घेऊन चला, असे क्षीण आवाजात बाबा म्हणाले. आणि तेच भगवान श्री साईबाबांचे अंतिम उद्गार ठरले. बयाजी आप्पा कोते पाटील या नावाचा बाबांचा एक निस्सीम सेवक भक्त बाबांच्या जवळ त्यावेळी होता. त्यांच्या मांडीवर बाबांनी डोके टेकवले. अखेरचा श्वास सोडला. बाबांच्या या अंतिम घडीचे वर्णन करताना श्री साई चरित्रकार लिहितात, आयुर्दाय स्नेह सरता प्राण ज्योती मंद होता, बयाजीचे अंकावरता देह विश्रामता पावला, नाही पडून वा निजून स्वस्थपणे गादीस बैसून, ऐसे स्वहस्ते धर्म करून केले विसर्जन देहाचे. बाबांची अंतिम क्षणाची हालचाल चालू असताना भागोजीचे त्यांच्याकडे बारकाईने लक्ष होते. त्याने लगेचच नानासाहेब निमोणकरांना हाक मारली. नानांनी लगेच बाबांच्या मुखात गंगोदक घातले आणि सर्वांनी देवा देवा असा हंबरडा फोडला. देवा देवा असा पहिला पुकारा जेव्हा भक्त मंडळींनी केला तेव्हा बाबांनी आ म्हणून होकार दिला. मग लगेचच प्रयाण केले. इकडे केवळ बाबांच्या आग्रहाखातर जी मंडळी जेवायला गेली होती त्यांचे जेवणाकडे अजिबात लक्ष नव्हते. ते कसे बसे पोटात अन्न लोटीत होते. तोच निरोप आला की भेटीला चला. आपल्या सबंध दुखण्यात बाबा द्वारकामाईत बसूनच असत. बसलेल्या अवस्थेतच त्यांचे देहावसान झाले. भोजनाला गेलेल्या मंडळींना निरोप मिळताच ते धावत आले आणि बघतात तर काय, सारे काही शून्य. सगळा कारभार आटोपलेला होता. परमप्रिय पंचप्राण प्रिय बाबाजी पंचतत्वात विलीन झाले होते. ते सर्वांना सोडून गेले होते. भगवान श्री साईबाबांची दुःखद वार्ता वाऱ्यासारखी चारी दिशांना पसरली. सर्वत्र एकच हाहाकार झाला. शिर्डी गावातील सारी लहान थोर आबाल वृद्ध स्त्री पुरुष मंडळी आकांत करू लागली. द्वारकामाईकडे धावली. आजूबाजूचे सर्व लोक अक्षरशः धावत आले.
धावत धावत आले. सर्वत्र हाहाकार उडाला. सारेच जणू दुःखाने हळहळून आक्रोश करू लागले. बाबा गेले, बाबा गेले, बाबा आम्हाला सोडून गेले हो. शिर्डीतील घरोघरी मोठी गडबड उडाली. सर्वांच्या उरा धडधड होऊ लागले. जग बाबांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी धावून आले. द्वारकामाई मंडप तर गच्च भरून गेला होता. बाबांचा पार्थिव देह पाहून सर्वांचे कंठ दाटून आले. तुम्हा हृदयीच माझे घर, अंतर्यामी तुमचे मी. श्री साईंचे महानिर्वाण होण्याच्या अगोदर म्हणजे शके अठराशे अडतीसच्या विजयदशमीची गोष्ट. त्या दिवशी सायंकाळी सूर्यास्ताच्या सुमारास बाबांनी एकाएकी जम जमदग्नीचे रूप प्रगट केले. अंगातली कफनी, डोईचं फडकं काढून ते धुनीत टाकले. लंगोट होता तो पण फेडला, त्याचीही अग्नीत आहुती दिली आणि दिगंबर होऊन ते म्हणाले, करा रे आता निदान, मी मुसलमान की हिंदू. ज्या कोणाला शंका असेल ती त्याने आताच फेडून घ्यावी, असे ते मोठमोठ्याने ओरडून सांगू लागले. हा देखावा पाहून सगळेजण गडबडले. तो दिवस त्यांचा चावडीवर झोपण्यास जाण्याचा होता. वाजत गाजत त्यांची मिरवणूक जाणार होती, पण पाहतात तो हे काय? रक्तपिती झालेला भागोजी शिंदे नावाचा एक व्याधिष्ठ भक्त त्यांच्याजवळ नेहमी असे. तो धीर करून पुढे आला. त्याने विचारलं, महाराज, आज शिलंगणाचा दिवस आणि हे काय? बाबा म्हणाले, हेच माझे शिलंगण. आणि असे म्हणून त्यांनी आपला सटका घेऊन सण सण जमिनीवर हाणला. अशा परिस्थितीत तीन चार तास गेले. रात्री बारा वाजले तेव्हा कुठे स्वारी शांत झाली. नवा कोरा लंगोट ते नेसले, नवी कफनीही त्यांनी परिधान केली. डोक्यालाही एक पांढरं शुभ्र फडकं बांधलं. नंतर नेहमीप्रमाणे मिरवणुकीने ते चावडीवर आले. या घटनेने त्यांनी असं सूचित केलं. ते असे म्हणतात की भवसागर सीमोल्लंघनास दसरा हाच चांगला मुहूर्त होय. या घटनेनंतर मध्ये एकच वर्ष गेलं. दुसऱ्या वर्षी दसऱ्याच्याच दिवशी बाबांनी अशा प्रकारे देह ठेवले. या घटनेची आठवण शिर्डीकरांना झाली. अशा प्रकारच्या बाबांच्या आठवणी या प्रसंगी जो तो सांगू लागला. एकोणीसशे अठरा सालची विजयादशमी हा आपल्या प्रयाणाचा मुहूर्त म्हणून बाबांनी ठरविला होता, असे आणखीन एका गोष्टीवरून दिसून येतं. शिर्डीचे ग्रामपाटील रामचंद्र दादा हे एकदा खूप आजारी पडले. त्यांचे दुखणे खूप जोरावले. वेदना असह्य झाल्या. अशा स्थितीत एका मध्यरात्री त्यांना आपल्या उशाशी साईबाबांची मूर्ती दिसली. पाटील दीनवाणीनं बाबांना उद्देशून म्हणाले, बाबा, आता मला हे दुखणं सोसवत नाही हो.
मरण केव्हा भेटेल याची मी वाट पाहतो आहे. त्यावर बाबा अत्यंत दयास्वरात म्हणाले, अरे तू काही काळजी करू नकोस, तुझ्यावरचे गंडांतर टळले, तुला काही भीती नाही. परंतु तात्याची मात्र मला धडगत दिसत नाही. शके अठराशे चाळीसच्या विजयादशमीला सन एकोणीसशे अठरा तात्या अक्षयपद पावणार खास, पण हे त्याला सांगू नकोस, उगाच तो मनाशी झुरळत राहील. त्या दिवसापासून रामचंद्र पाटील बरा होत गेला. बाबांनी सांगितलेली भविष्यवाणी त्यांनी फक्त बाळा शिंप्याच्या कानावर घातली होती, आणखीन कोणाकडे तो बोलला नव्हता. शके अठराशे चाळीसचा भाद्रपद सरला आणि खरोखरीच तात्याबानं बिछाना धरला आणि आता अश्विन मास डोकावू लागण्याच्या आधीच बाबांनाही शिरशिरी भरली. तात्याबाला दुखण्याच्या यातना फार होत होत्या, पण त्याचे चित्त सदैव बाबांच्या स्मरणात गुंतलेले असे. इकडं बाबांचं दुखणं वाढलं. दसरा जवळ आला तसा रामचंद्र पाटील, बाळा शिंपी यांना भयानं घाम सुटला. दसऱ्याला तात्याची नाडी अगदी मंद झाली, भान पण गेलं. पण नवल असे की इकडं त्याच दिवशी बाबांनी देह ठेवला आणि तात्या आजारातून वाचून हळूहळू बरा झाला. या घटनेसंबंधी साई चरित्रकार लिहितात, असे पुढे नवल वर्तले, तात्याचेही गंडांतर टळले. तात्या राहिले बाबाच गेले, जणू मोबदला केले की. पहा आता बाबांची वाणी, नाव दिधले तात्याचे लावुनी. केली तयारी निज प्रयाणी, वेळ न चुकवूनी अणुभरा. तेव्हा सांगावयाची गोष्ट अशी की बाबांनी आपल्या महासमाधीची वेळ अगोदरच ठरवून ठेवली होती, हे निश्चितच. श्री बाबांच्या देहावसानानं कष्टी दुःखी झालेल्या साई भक्तांचा पहिला दुःख ओसरल्यावर आता बाबांच्या देहाचं काय करावं हा विचार सुरू झाला. बुटीच्या वाड्यात ते ठेवावे असे बाबांचे पूर्वीचे सांगणे होते, पण आता मुसलमान भक्त म्हणू लागले ते मुसलमानांच्या कब्रस्तानात नेऊन पुरूया. पण तिथले ग्राम पाटील श्री रामचंद्र दादा हे मोठे करारी होते. ते म्हणाले, असोत तुमचे विचार काही, समूळ काही आम्हा ते मान्य नाही. वाड्याबाहेर इतरा ठाई क्षणभरीही साई ठेवू नये. आणि मग सारेजण गप्प बसले. तरी पण दोन दिवस भयंकर वादावादी झाली. तेव्हा काकासाहेब दीक्षितांनी कलेक्टर साहेबांना तार पाठवून त्यांची मदत घेतली. त्यांनी साने नावाच्या मामलेदाराकडे हा निवाडा करण्याचे काम सोपवले. त्याने लोकांची मते घेतली, ती हिंदूंच्या बाजूने अधिक पडली. शेवटी बाबांचा देह बुटींच्या वाड्यात समाधीसाठी नेण्याचं ठरलं आणि वादावादी थांबली. देहाचे काहीही होवो कधी, भय त्रिशुद्धी नाही त्या. श्री साईबाबांची समाधी ही बाबांनी निर्वाणापूर्वीच बांधून घेतली होती. नागपूरचे प्रसिद्ध साई भक्त श्रीमंत गोपाळराव उर्फ भाऊसाहेब बुटी यांच्या मनात शिर्डीला आपल्या मालकीचा स्वतंत्र वाडा असावा असे आले. बाबांनी त्यांना स्वप्नात येऊन वाडा आणि देऊळ दोन्ही उभारा अशी आज्ञा केली होती. त्याप्रमाणे वाडा उभा झाला. बाबांनी बांधकाम मंजूर केलं होतं. या वाड्याच्या गाभाऱ्यातच श्री मुरलीधराची मूर्ती एका चौकावर सिंहासना करून बसवावी असे त्यांच्या मनात होते. त्यालाही बाबांची अनुमती मिळाली होती. पण त्याच वेळी बाबा म्हणाले होते, देऊळ पूर्ण झालियावरी येऊ की वस्तीस आपणही. तसेच ते असेही म्हणाले होते, वाडा पुरा झाल्या पाठी आपुलेसाठीच तो लावू. आणि काय चमत्कार, ही कामे पूर्ण होत असतानाच बाबांनी इहलोकाचा त्याग केला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच त्यांचे परमपवित्र असे शरीर वाड्याच्या गाभाऱ्यात ठेवण्यात आले. साई चरित्रकार म्हणतात, मग ते पवित्र साई शरीर जाहले गाभारिया माझी स्थिर, वाडा जाहला समाधी मंदिर, अगाध चरित्र साईचे. श्री बाबांच्या देहाला भूमातेच्या उदरीच का स्थान देण्यात आले बरं? अग्निसंस्कार का करण्यात आला नाही? हिंदू पद्धतीत संन्याशाला अशी समाधीच देत असतात. बाबा लौकिक संस्कारांच्या पलीकडे असल्यामुळे वाच्यार्थानं संन्याशी नव्हते हे खरं, तथापि रूढार्थानं ते खरे संन्यस्त होते. आणि दुसरे कारण असे की त्यांच्या भक्तात त्यावेळी हिंदूप्रमाणे मुसलमानही भक्त बरेच होते. तेव्हा त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्यांचा देह भूमिगत केल्याने त्या जमातीला सुद्धा थोडे बरे वाटावे. बाबा महासमाधिस्थ झाल्यावर फुलांच्या राशीच्या राशी पडल्या. हजारो लोक साईबाबा साईबाबा असे आक्रोशत होते. तो सारा प्रसंग हृदयाला पीळ पाडणारा होता. आणि अगदी याच वेळी मुसळधार पाऊस शिर्डीत सुरू झाला. एका महान संताचे स्वर्गात स्वागत करण्यासाठी जणू आकाशात गडगडाट झाला. विजा चमकू लागल्या. दुःखावेग आवरून लोक घरोघरी परतले. हिंदू पद्धतीप्रमाणे बरोबर तेराव्या दिवशी श्री बाबांचे उत्तर निधान अर्थात श्राद्ध करण्यात आले. तिलांजली, पिंडदान, मासिक श्राद्ध अशा विधी यथाशास्त्र ग्रामस्थ ब्राह्मणांच्या सहकार्यानं करण्यात आल्या. हा सगळा कार्यक्रम यथोचित असा साकोरीच्या श्री उपासनी महाराजांच्या उपस्थितीत पार पडला. ब्राह्मण भोजन, अन्न संतर्पण, दक्षिणा प्रदान इत्यादीसाठी शेकडो रुपये भक्तांनी खर्च केले. मुंबईतील विलेपार्ले येथल्या श्री शामराव जयकर यांनी बाबांच्या हयातीत बाबांना विनंती करून आपल्या सफाईदार कुंचल्यातून उतरवलेली बाबांची शानदार प्रतिमा बाबा द्वारकामाई जिथे कठड्यावर हात टेकून जिथे बसत असत तिथे स्थानापन्न करण्यात आली. ती पाहून साई प्रत्यक्ष इथेच आहेत अशी भावना होते बरं.
जाहली साई देह निवृत्ती, प्रतिमा दर्शने होय अनुवृत्ती, वाटे निजभक्त भावार्थी पुनरावृत्तीच ही मूर्ती. श्री साई महाराज निर्वाण पावले किंवा अदृश्य झाले तरी पूर्वीचे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी गाणगापुरादी स्थानी आणि श्री अक्कलकोट स्वामी अक्कलकोटी किंवा रामदास स्वामी, तुकाराम महाराज इत्यादी संत मंडळी त्यांच्या निर्वाणस्थळी गुप्त रूपाने वास करीत असतात, ही अशी अनेकांची श्रद्धा आहे. तशीच बाबा शिर्डीत गुप्त रूपानं वास्तव्य करून आहे अशी बाबांच्या भक्तांची गाढ श्रद्धा आहे. श्री साईबाबा गुप्त रूपानं आज सुद्धा शिर्डीत आहेतच हो. एकनिष्ठ भक्ताचा मनोरथ ते पूर्वीप्रमाणेच पुरे करीत असतात. गरज आहे ती फक्त आर्त हाक मारण्याची, श्रद्धा आणि सबुरी ठेवण्याची. श्री रामदास स्वामींनी मृत्यू निरूपण करताना महावीर, योद्धे, मुत्सुद्दी, राजे, महाराजे, पंडित, शास्त्रज्ञ अशी जी अनेक नामवंत मंडळी असतात हे सर्व जग सोडून जातात. महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होती, तरी कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही श्रीराम. आणि ती जी सायुज्य मुक्ती आहे ना, ती फक्त सद्गुरूंच्या रूपामध्ये आपल्याला मिळते बरं. मृत्यू कोणाचीही गय करत नाही, फक्त एकच राहतात आणि ते कोण, तर स्वरूपाकार झालेले संत. कारण त्यांनी ज्ञानयुक्त होऊन मृत्यूला जिंकलेलं असतं. असं म्हटलं आहे, सामान्य लोकांच्या बाबतीत मृत्यूनंतर व्यक्तीचा लिंग देह काही काळ तरी अंतराळात वावरत असतो आणि तो आप्तेष्टांना, प्रेमीजनांना मधून मधून भेट देतो, असे शास्त्रातले तज्ज्ञ सांगतात आणि अनेकांचा तो अनुभवही तसा आहे. श्री साईबाबांसारख्या सद्गुरू असलेल्या संतांच्या किंवा अवलियांच्या बाबतीत हाच नियम लावला म्हणजे त्यांच्या प्रयाणानंतरही काही काळ तरी त्यांचा लिंग देह त्यांच्या भक्तांच्या मनकामना पूर्ण करीत असतो असं मानण्यास हरकत नाही. या दृष्टीनं बाबांच्या प्रयाणानंतर त्यांचे नामस्मरण किंवा समाधी पूजन दर्शन अशा गोष्टी त्यांच्यावर एकनिष्ठपणे भक्तिभाव ठेवणाऱ्या भक्तांना लाभदायक ठरलेला आहे. असे जे त्यांच्या चरित्रात सांगितलेलं आहे त्यावर विश्वास ठेवायला मुळीच हरकत नाही. श्री साई समर्थ रामदास स्वामी यांच्यानंतर अवघ्या दोन शतकांच्या आतच सच्चिदानंद विश्वंभर श्री अवधूत दत्तात्रेयांनी श्री सद्गुरू साईबाबांच्या रूपानं या भूमीवर पुन्हा अवतार घेतला.
अठराशे अडतीस पासून एकोणीसशे अठरा पर्यंतच्या ऐंशी वर्षांच्या कालखंडामध्ये हिंदू मुसलमानांना सन्मार्गाला लावण्याचा यत्न केला. खरोखरच श्री साईबाबा हे महान पुरुष होऊन गेले. श्री साईबाबांचे महानिर्वाण झाले. त्या दिवशी रात्री मुंबईचे प्रसिद्ध साई भक्त श्री हनुमान प्रसाद जोशी यांच्या घरातील बाबांची तसबीर एकाएकी गदागदा हलू लागली. पार्ल्याच्या श्री माधवराव दीक्षितांना नाशिकच्या एका महान योग्यानं चिरसमाधी घेतल्याचं स्वप्न पडले. पंढरपुरास दास गणूंनाही असेच स्वप्न पडले आणि दुसऱ्याच दिवशी लक्ष्मण भट नावाच्या एका साई भक्तांना दृष्टांत झाला. सांताक्रूजला राहणाऱ्या सौभाग्यवती प्रधान यांच्या बहिणीला ट्रंकेतील पिवळा पितांबर समाधीवर घालण्यासाठी पाठव असा दृष्टांत झाला. तर काकासाहेब महाजनी नामक साई सेवकाला उठ, आता माझा तेरावा दिवस आहे, तो तू कर असं स्वप्न पडले. हम गया नहीं जिंदा है अशीच पावती नाही का? बाबांच्या जवळ नेहमीच एक लहानसं बोचकं असत. त्याला ते कोणालाही हात लावू देत नसत. त्यांच्या महानिर्वाणानंतर ते उघडून पाहताना त्यात काशीरामानं प्रथम दिलेली हिरवी कफनी आणि हिरवी टोपी सापडली. माधवराव देशपांडेंकडून बाबांची चिलीम आणि सटका मिळाला. श्री साईबाबा आता शरीर रूपानं जरी नसले तरी त्यांनी आपल्या निरनिराळ्या भक्तांना मागच्या कित्येक जन्मांची ओळख करून दिलेली आहे. अर्थात बाबा पृथ्वीवर सारखे येत आहेत, असतातच. त्यांनी सर्व भक्तांना सांगूनच ठेवलेलं आहे, जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी, नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, पहावी प्रचित अनुभवे. बाबांचा हा अनुभव अनेक असंख्य भक्तांना जगभर येत आहे. पूज्य बाबांची फुटलेली वीट महादू फासलेनं जशीच्या तशीच बाबांच्या बुटीवाड्यातील समाधीत त्यांच्या उशाकडे ठेवली आहे. असे पुढे कैलासवासी माधवराव देशपांडे उर्फ श्यामा, कैलासवासी तात्या पाटील कोते यांनी सांगितले. बाबांची ही वीट भक्त शिरोमणी पुंडलिकानं श्रीकृष्ण भगवानांना पंढरी क्षेत्रात वसावयास दिलेल्या विटेची आणि श्री पांडुरंग त्या विटेवर उभे आहेत तिचे दर्शक असून पूज्य बाबा हे विठ्ठल कृष्ण स्वरूप होते असं सिद्ध होतं. श्री पांडुरंगानं वीट पायाखाली घेतली, पूज्य बाबांनी ती उशाकडे घेतली, हाच काय तो फरक. श्री बाबांचे महानिर्वाण झाल्यावर बरोबर चौदा दिवसांनी पूज्य बाबांचे भक्त श्री नानावल्ली महाराज हे पण कालावश झाले. ते पूज्य बाबांच्या काळात अदृश्य रूपानं वावरत असत. त्यांची समाधी शिर्डीत लेंडी बागेच्या प्रवेशद्वारापाशी आहे. ओम साईराम.
ही सर्व माहिती श्री साई लीला मासिक यामधील आहे. सद्गुरु श्री साईनाथार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम साईराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.